नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
थार गाडीतून गांजा वाहतूक करणाऱ्या गुंडाला केले जेरबंद, गांजासह थार गाडी जप्त. हडपसर परिसरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या खुनाच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगाराला थार गाडीतून गांजाची वाहतूक करताना अंमली पदार्थ विरोधी पथकाने पकडले असून त्याच्याकडून 26 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. अनिल उर्फ अण्णा सुभाष राख, वय 45 वर्षे, राहणार प्रगतीनगर, काळेपडळ, हडपसर असे अटक केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथक पेट्रोलिंग करत असताना मंतरवाडी कात्रज रोडवर मेट्रो मोटर्स समोरील रोडवर रेकॉर्डवरील आरोपी अनिल राख हा थार या आलिशान कारमध्ये संशयास्पदरित्या बसलेला आढळून आला. पोलिसांनी त्याची व गाडीची झडती घेतली असता गाडीच्या मागील सीटवर 5,36,000 रुपयांचा नायलॉनच्या पोत्यामध्ये भरलेला 26 किलो 80 ग्रॅम वजनाचा गांजा 15 पॅकेटमध्ये मिळून आला. पोलिसांनी थार कार, मोबाईल असा 21,16,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. त्याच्याविरुद्ध फुरसुंगी पोलीस ठाण्यात NDPS act खाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरोसे, पोलीस अंमलदार दयानंद तेलंगे, प्रवीण उत्तेकर, विनायक साळवे, विशाल दळवी, सचिन माळवे, संदीप शिर्के, नागेश राख, नितीन जाधव, सुहास डोंगरे, विपुन गायकवाड, मारुती पारधी, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, अक्षय शिर्के, फुरसुंगी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माने, महिला पोलीस उपनिरीक्षक बेग, कदम, गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.